मध्ये आपलं नाव उभं केले. म्हणून ज्या वेळेस सुशीलदादांचं नाव येतं तेव्हा आहे. गेले अनेक वर्ष आपण दादांचं काम आणि आपलं रक्षकचं काम आपण सर्व मावळे सामाजिक या भावनेतून जिल्हाभर करत आलेलो आहोत आणि त्याला ऊर्जा प्राप्त करून देण्यासाठी आणि ते ताकदीनं आपल्या सगळ्यांच्या वतीनं सुरू ठेवण्यासाठी आज इथं आपण प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन आपण जिल्ह्यातली परिस्थिती बघता सगळ्यांना राजकीय प्रश्नावरती बोलता येतं, पण एक सामाजिक भान म्हणून, समाजाचा प्रश्न म्हणून जर कोण डोळं पुसत कानाकोपऱ्यात वाड्या वस्तीवरती जी आपण रक्षकच्या माध्यमातून आणि दादांच्या माध्यमातून आपण कोपऱ्यांपर्यंत पोहोचलो आणि लोकांना एक असं इथं एकत्रित घेऊन आपण जिल्ह्याभरातील जेवढे सामाजिक प्रश्न आहेत सर्वसामान्य.
रक्षक प्रतिष्ठानतर्फे आता आपण मेळावा झाला. आपला जे पदाधिकारी आहेत, माझे भाऊ सगळे आहेत, हे सगळे जिल्ह्यातून आलेले मेन मेन पदाधिकारी, मेन सगळे सर्वांचं आता बैठक झाली. बैठकीमध्ये असा निर्णय झाला आमचा की रक्षक प्रतिष्ठान हे फक्त सामाजिक काम करेल, इथून पुढे कोणत्याही याला राजकीय रंग नाही आहे. आणि सामाजिक काम करताना सर्वात महत्त्वाचं आहे रोजगार. रोजगारावर आपण फोकस करणार आहे. देशामध्ये परदेशामध्ये कोणालाही कोणत्या कोणत्याही स्वरूपाचे पैसे न घेता रोजगार आपण उपलब्ध करून देणार आहे. देशात तर देणारच आहे, पण अनेक असा साधारण एक वीस पंचवीस देशामध्ये संपर्क माझा चांगला आहे. तर वीस पंचवीस देशामध्ये रोजगाराची संधी आपण सातारा जिल्ह्यातील तरुण मुलांना आणि स सगळ्यात महत्त्वाचं आपल्या ग्रामीण भागातल्या शेतकरी कुटुंबातल्या मुलांना आपण उपलब्ध करून देणार आहे. सुरुवातीला हे आपण करणार आहे. आणि याच्याबरोबर रोजगाराबरोबर आपण प्रत्येक तालुक्यामध्ये आपण कम्प्युटरचे शिक्षण आपण मोफत देणार आहोत. प्रत्येक पुढच्या काही महिन्यामध्ये प्रत्येक ता तालुक्यामध्ये, सातारा जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये आपण एक ऑफिस किंवा एक जागा उपलब्ध करून त्या ठिकाणी आपण कम्प्युटरचे एक फ्री ऑफ कॉस्ट आपण कोर्सेस आपण देणार आहे. त्याच्या माध्यमातून माझ्या भगिनींना, माझ्या भावांना आणि अशा काही गरजूवंत विद्यार्थ्यांना, मुलांना आपण कम्प्युटरचे नॉलेज जे देणार आहे, ते ज्या जे नॉलेज घेतल्यावर परदेशामध्ये किंवा आपल्या भारतामध्ये चांगल्या ठिकाणी नोकरी लागेल असेही आपण नॉलेज देणार आहे. नुसतं कम्प्युटरचं नॉलेज आपण देणार नाही त्यांना, की जे आता गरज आहे असेच आपण त्यांना नॉलेज देणार आहे आणि ते फ्री ऑफ कॉस्ट असणार आहे सर्व. सर्व पैसे कोणाकडूनही आपण पैसे न घेता सर्व पैसे मी स्वतः घालून स्वतः आपण करणार आहोत सर.